भव्य ऑफर, भव्य ऑफर, भव्य ऑफर. जत येथील सुप्रसिद्ध मल्लिकार्जुन पुस्तकालय व जनरल स्टोअर्स आपल्या पाल्यासाठी घेऊन येत आहेत दर्जेदार व अनोख्या ऑफरची बरसात. सुंदरम, क्लासमेट, गुडलक या कंपनीच्या एक डझन वहीसोबत एक वही फ्री व दहा टक्के डिस्काउंटची शैक्षणिक ऑफर. तसेच नववी ते बारावी वर्गाचे नवीन सिलेबस पुस्तके होलसेल दरात मिळतील. तसेच सर्व शैक्षणिक व शालेय साहित्य एकाच छताखाली खरेदी करा व भव्य अशा डिस्काउंटचे साक्षीदार बना. आमचा पत्ता: मल्लिकार्जुन पुस्तकालय व जनरल स्टोअर्स, मंगळवार पेठ, जत. प्रोप्रा राजू के गुप्ताज. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी शून्य तीन अडतीस शून्य दोन, अठ्ठ्याण्णव तेवीस अठरा शून्य दोन सहासष्ट. आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. जत नगर परिषदेजवळील हिट्टी दुकानासमोरील वाहतुकीस अडथळा करणारा महावितरणचा विद्युत खांब अन्यत्र हलवावा अशी मागणी नागरिकातून करण्यात येत आहे. जत येथील लोखंडी पुलावरून ये जा करणाऱ्या दुचाकी व चारचाकी वाहनांना जत नगर परिषदेजवळील हिट्टी दुकानासमोर उभा केलेला लोखंडी पोल धोकादायक ठरत असून बाजारपेठेतून वाचनालय चौकाकडे येणारी वाहने व वाचनालय चौकाकडून बाजारपेठेत जाणारी वाहने या लोखंडी पोलमुळे वारंवार अपघातग्रस्त होत आहेत. याला कारणीभूत ठरणारा महावितरणचा विद्युत पोल हा रस्त्यावरच असल्याने या पोलवर वारंवार जाहिरातीचे फ्लेक्स लावल्याने वाहन चालकांना समोरचे दिसत नसल्याने अपघातास सामोरे जावे लागते. तरी या अपघातास कारणीभूत ठरणारा व वाहतुकीस अडथळा करणारा महावितरणचा विद्युत पोल आहे, त्या ठिकाणाहून अन्यत्र हलवावा अशी मागणी वाहनचालक व नागरिकांकडून करण्यात येत आहे. लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.